सांगली जिल्हा पोलीस दलातील दृष्टीरक्षक संकल्पनेतून सर्व्हेलन्स कॅमेरे बसवण्यात आलेल्या वाहनांचं अनावरण पालकमंत्री यांच्या हस्ते करण्यात आलं. आगामी काळात गणेशोत्सव सण व बंदोबस्त तसेच कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगानं सांगली शहर व परिसरातील आठवडा बाजार, गर्दीची ठिकाणं तसेच मोर्चा निदर्शनावेळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलीस अधीक्षक साहेब सांगली यांच्या संकल्पनेतून वाहनावर दृष्टीरक्षक म्हणून सीसीटीव्ही कॅमेरे लावून निगराणी वाहने अद्ययावत करण्याबाबत आदेशित करण्यात आलं होतं. सांगली पोलीस मुख्यालयातील आर सी पी वाहन, सांगली व मिरज उपविभागातील दामिनी वाहन, दामिनी पथक, विश्रामबाग आणि महात्मा चौक पोलीस ठाण्याचे बेकर मोबाईल या वाहनावर दृष्टीरक्षक म्हणजे P T Z C C T V कॅमेरे लावण्यात आले आहेत. P T Z C C T V कॅमेरे बसवण्यात आलेल्या वाहनांचं अनावरण सांगली जिल्हा पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं. सदर कार्यक्रमास माननीय जिल्हाधिकारी अशोक काकडे, माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे तसेच माननीय अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, श्रीमती विमला एम, उपविभागीय पोलीस अधिकारी सांगली विभाग सांगली, पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, आर्थिक गुन्हे शाखा अतिरिक्त कार्यभार पोलीस उपाधीक्षक गृह सांगली, सांगली जिल्हा पोलीस वायरलेस पोलीस निरीक्षक विष्णू कांबळे व सर्व शाखांचे प्रभारी अधिकारी व अंमलदार उपस्थित होते. यापुढेही सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणेकडील पोलीस वाहनांवर P T Z C C T V कॅमेरे बसवून सर्व आठवडा बाजार, गर्दीची ठिकाणं तसेच मोर्चा व निदर्शनावेळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये या दृष्टिकोनातून सीसीटीव्ही कॅमेरे बसवून निगराणी ठेवण्यात येणार असल्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांनी सूचित केलं आहे. मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.